उत्सव आहे तुमचा आमचा लोकशाहीचा, हक्क बजावू आपण सारे मतदानाचा.
निवडून आपण देऊ आपुला नेता, असेल तो राज्याचा भाग्यविधाता.
बाळगू लोकशाहीचा अभिमान. चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान.
बाळगू लोकशाहीचा अभिमान.
बोल.
लोकतंत्र के महापर्व को मिलकर हमें मनाना है। वोट डालने जाना है, हमें वोट डालने जाना है। वोट डालने जाना है, हमें वोट डालने जाना है। लोकतंत्र के महापर्व को मिलकर हमें मनाना है। वोट डालने जाना है, हमें वोट डालने जाना है। वोट डालने जाना है, हमें वोट डालने जाना है।
स्टार्ट.
आम्ही लोकशाही पद्धतीने बॅलेट युनिटवर मतदान करून वर्ग मंत्रिमंडळ निवडणूक प्रक्रिया अनुभवली.
उत्सव आहे तुमचा आमचा लोकशाहीचा, हक्क बजावू आपण सारे मतदानाचा.
निवडून आपण देऊ आपला नेता, असेल तो राज्याचा भाग्यविधाता.
आज रोजी भारतीय संविधानाची मुलांना ओळख व्हावी आणि भारतीय मतदान कशा प्रकारे चालतं यासाठी आमच्या आज बाल संस्कार विद्या मंदिरात प्रत्यक्ष वर्ग मंत्रिमंडळाची निवड करण्यात आली. भारतीय संविधानामध्ये लोकशाहीला किती प्राधान्य आहे यातून विद्यार्थ्यांमध्ये जाणीव निर्माण व्हावी आणि भारताचा नागरिक, भारताचा लोकशाहीचा सभासद कसा व्हावा यासाठी आज आम्ही प्रत्यक्ष उमेदवारांना उभे करून प्रत्यक्ष मतदान कशा प्रकारे चालतं याचा हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. जय हिंद.
मतदानाला नक्की चला, मतदानाला नक्की.
मंदिरातील विद्यार्थ्यांना लोकशाही मूल्याची जाणीव व्हावी, 21व्या शतकामध्ये मतदान पद्धती कशी असते ही विद्यार्थ्यांना समजावी म्हणून मी एक नवीन उपक्रम राबवला, ज्यामध्ये वर्गमंत्री, उपवर्गमंत्री, अभ्यासमंत्री, शिस्तमंत्री आणि स्वच्छता मंत्री यांची निवड करण्यासाठी मी EVM ॲपच्या मदतीने बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिट यांच्या मदत घेऊन विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष EVM यादी, मतदार यादी, बोटाला शाई लावणे या सगळ्या गोष्टी समजाव्यात म्हणून मी आज ही निवडणूक घेतलेली आहे. या निवडणुकीचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांना लोकशाही समजावी.
अपने अधिकारों का सम्मान करें, चलो मतदान करें, चलो मतदान करें. खुद अपनी नगरी का नवनिर्माण करें, चलो मतदान करें, चलो मतदान करें, चलो मतदान करें, चलो मतदान करें. अपने वोट की कीमत को हमने अब पहचाना है, बहकावे में आके नहीं इसे व्यर्थ गंवाना है. अपने प्रत्याशी की पहले खुद पहचान करें, चलो मतदान करें, चलो मतदान करें, चलो मतदान करें, चलो मतदान करें. आने वाली पीढ़ी भी हम पर अभिमान करे, चलो मतदान करें, चलो मतदान करें, चलो मतदान करें, चलो मतदान करें.
तुषार पाटील, मी.
उज्ज्वला तुषार पाटील, इयत्ता सहावी, विद्येला साक्षी मानून वर्गमंत्री पदाची शपथ घेतो. शाळेचे सर्व नियम व शिस्तीचे पालन करेल. निष्पक्षपातीपणे कार्य करेल. शिक्षकांच्या अनुपस्थितीत वर्गाची शांतता व शिस्त राखण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.
मी
मी प्रतिभा संतोष सराफ, इयत्ता सहावी, विद्येला साक्षी मानून उपवर्गमंत्री पदाची शपथ घेतो. वर्गमंत्रीच्या अनुपस्थितीत वर्गाची शिस्त राखायला प्रयत्न करेल. तसेच विद्यार्थ्यांना सह शालेय उपक्रमांमध्ये सहभाग वाढवीन. परिपाठाचे नियोजन करेल. हे कार्य करेल.
बाविस्कर आलाय. क्रीडा मंत्री यज्ञेश भूषण बाविस्कर. मी
यज्ञेश दीपाली भूषण बाविस्कर, इयत्ता सहावी, विद्येला साक्षी मानून शालेय क्रीडा मंत्री पदाची शपथ घेतो. विद्यार्थ्यांमध्ये संघभावना, खेळाडू वृत्ती विकसित करण्यासाठी प्रयत्न करेल. नेहमी खेळासंबंधित समस्या प्रयत्नशील राहील. धन्यवाद.
सुनील गावडे. मी
अनन्या स्मिता सुनील गावडे, इयत्ता सहावी, विद्येला साक्षी मानून शालेय क्रीडामंत्री पदाची शपथ घेते. विद्यार्थीमध्ये संघभावना, खेळाडू वृत्ती विकसित करण्यासाठी शिक्षकांसोबत नेहमी प्रयत्नशील राहील. धन्यवाद.
स्वराली मीना सुरेश तायडे, इयत्ता सहावी, विद्येला साक्षी मानून शालेय वर्गमंत्री पदाची शपथ घेते. शाळेचे सर्व नियम व शिस्तीचे पालन करेल. निष्पक्षपातीपणे कार्य करेल. शिक्षकांच्या अनुपस्थितीत वर्गाची शांतता व शिस्त राखण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.
इयत्ता सहावी, विद्येला मी साक्षी मानून उपवर्गमंत्री पदाची शपथ घेते. वर्गमंत्रीच्या अनुपस्थितीत वर्गाची शिस्त राखण्याचा प्रयत्न करेल. तसेच वर्गाच्या विद्यार्थ्यांचा सह शालेय उपक्रमामध्ये सहभाग वाढवीन. परिपाठाचे नियोजन करेल. हे कार्य करेल.
संजय बारीक, विद्येला साक्षी मानून शालेय शिस्त मंत्री पदाची शपथ घेते. सर्व विद्यार्थ्यांना वर्गात तसेच शालेय प्रांगणात शिस्तीत तसेच सुरक्षित ठेवण्याचे सदैव प्रयत्न करेल. धन्यवाद.